नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus V M YouTube channel सर्वेक्षणच्या हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर सर्वांना माहिती आहे की chhaava चित्रपटाने कमाईचा उच्चांक गाठलाय आणि हा उच्चांक गाठण्यासोबतच कॉन्ट्रोवर्सी क्रिएट होते. स्वरा भास्करने कॉन्ट्रोवर्सी क्रिएट केली, परत कमाल खानने कॉन्ट्रोवर्सी क्रिएट केली आणि आज गणोजी शिर्के यांच्या वंशजांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या चित्रपटाद्वारे आमच्या घराण्याचा अपमान केला जातोय आणि त्यासाठी त्यांनी दिग्दर्शकाला दिग्दर्शकांना नोटीस बजावलेली आहे. तर नक्की विषय काय हे आपण जाणून घेणार आहोत आणि नक्की शिर्के घराण्याने किंवा वंशजांनी आरोप लावण्याचं कारण काय हे देखील आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी विनीत मोरे. विषय असा, तर सर्वांना माहिती आहे की महाराणी येसुबाई यांचे भाऊ गणोजी शिर्के, गणोजी शिर्के आणि धर्मवीर छत्रपती SambhajiMaharaj यांचं जे संभाषण आहे ते राज दरबारात जेवताना चाललं होतं आणि अचानक बोलता बोलता असा विषय निघाला की महाराज, आम्ही तुमचे मेहुणे आहोत, आम्हाला वतनदारी द्या. पण हा जर पायंडा पाडला गेला असता तर ज्याच्याकडे वतनदारी येते तो आपल्या मनाप्रमाणे वागतो, प्रजेवर छळ करू शकतो, असं शिर्के कुटुंबियाचं म्हणजे येसुबाईंच्या वडिलांचं देखील म्हणणं होतं आणि हेच म्हणणं महाराजांचं देखील होतं. पण महाराज काही तयार झाले नाही वतनदारी देण्यासाठी आणि त्यामुळे त्यांनी ती गोष्ट डोक्यात ठेवली. महाराजांना कधीच जाणवू दिली नाही की आम्ही आम्ही तुमच्या विरोधात आहोत, आम्ही तुमच्यासोबत फितुरी करणार आहोत किंवा आम्ही गद्दार होणार आहोत. पण हा इतिहास आहे, इतिहासात ह्याच नोंदी आहेत. इतिहासात जर तुम्ही अभ्यास केला तर इतिहासात ह्याच नोंदी आहेत. पण आता शिर्केंच्या वंशजांना आता दीपकराजेशिर्के यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये सांगितलं की या चित्रपटात जे दाखवण्यात आलेलं आहे त्यात आमचा अपमान केलेला आहे, आमचा घराण्याचा अपमान केलेला आहे. पण मला सांगा, इतिहासातल्या ज्या नोंदी असतील तर त्या खोट्या असणार आहेत का? कारण तुम्ही जर बघितलं की संगमेश्वर, रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर मधील कसबा येथे धर्मवीर छत्रपती SambhajiMaharaj एका बैठकीत असताना सरदेसाईंच्या वाड्या वाड्या वाडा जो आहे, सरदेसाईंचा वाडा आहे, तिकडे त्यांना पकडण्यात आलं आणि त्यालाच लागून मागे शृंगारपूर आहे. शृंगारपुरामध्ये सगळे शिर्के होते आणि आता घाबरून शिर्क्यांनी दुसरं आडनाव लावलेलं आहे. त्या आडनाव मी तुम्हाला सांगणार नाही, कारण कदाचित त्यांना देखील तो त्रास होऊ शकतो. पण आधीच्या लोकांनी केलेल्या चुकांचा जर भुर्दंड एखाद्या घराण्याला होत लागत असेल तर आपण त्यामध्ये न पडलेलंच बरं.
तर आपण पुढे जाऊया. ह्यांनी आरोप केले, आरोप करण्याची गरज नव्हती, कारण अनाजी पंत यांचे सुद्धा वंशज असतील, त्यांना तर हत्तीच्या पायी दिलेले आहे. मग त्यांचे वंशज का नाही आले की आमचा आमचा अपमान झाला, आमच्या घराण्याचा अपमान झाला, आमच्या पूर्वजांचा अपमान झाला, ते का नाही आले? हेच का आले? मग ह्याच्या मागे खरा मास्टर माइंड कोण हे देखील बघणं गरजेचं आहे. इतक्या दिवस पिक्चर रिलीज झाला, इतका चालतोय, हाऊसफुल आहे, कुठे कुठे पिक्चरला पिक्चर बघण्यासाठी तिकीट देखील मिळत नाहीत, आणि तरी सुद्धा या शिर्केंना असं का वाटलं की आपण पत्रकार परिषद घेऊन नोटीस पाठवावी आणि हा विषय चिघळवून ठेवावा. पण किती काही झालं, इतिहास साक्षी आहे. इतिहासाच्या पाऊल खुणा ह्या आपल्याला नेहमी डोकावतात आणि सत्य आणि सत्यच सांगतात. त्यामुळे सर्वांना माहिती आहे गणोजी शिर्के फितूर झाले. जेबोनिस्सा ही औरंगजेबाची मुलगी. धर्मवीर छत्रपती SambhajiMaharaj हे का ऐकत नाहीत, हिंदवी स्वराज्याची पताका मैलोन मैल पसरवत चालले आहेत. तर जेबोनिस्साला ही गोष्ट समजली, कारण तिचा औरंगजेबाचा जो मुलगा होता तो संभाजी महाराजांना फितूर झाला होता काही काळासाठी. तर तर त्यांच्यामध्ये पण कोण फितूर आहे का किंवा कोण फितूर होऊ शकतं का हे बघ बघण्यासाठी त्यांनी माहिती काढली. तर त्यांना समजलं की येसुबाईंचे दोन्ही भाऊ आहेत, गणोजी आणि कान्होजी, हे दोघंही फितूर होण्याच्या तयारीत आहेत, म्हणजे त्यांच्याकडे काही ना काहीतरी माहिती आहे ही आपल्याला कळू शकते. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्याचा जो मार्ग होता हा गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्केंनी दाखवला. तो मार्ग तुम्ही चित्रपटात देखील बघू शकतात. गणोजी शिर्केंची भूमिका सारंग साठे याने केलेली आहे आणि सुयश टिळक याने कान्होजींची भूमिका केलेली आहे. म्हणजे आपल्यात जर गद्दारी नसती, म्हणजे मराठ्यांमध्ये जर गद्दारीचं हे विष नसतं तर सगळीकडे तुम्हाला भगवी पताका दिसली असते. जी हिरवी चादर आहे ही अजिबात तुम्हाला दिसली नसती, त्याचं नामो निशाण दिसलं नसतं. सगळीकडे भगवं भगवं भगवं, अखंड हिंदुस्थान हा भगवाच राहिला असता जर ह्यांनी फितुरी केली नसती तर. आणि इतकं होऊन सुद्धा माझ्या टायटल थंबनेलमध्ये मी टाकलंय गिरा तो भी टांग ऊपर, म्हणजे तुम्ही चुका करा पण त्या चुका आपण एवढ्या ठासून सांगायच्या समोरच्याला की आम्ही काही केलंच नाही, आमच्या पूर्वजांनी काही केलंच नाही. नेहमी पूर्वजांनी केलेली पापं किंवा केलेल्या चुका ह्या वंशजांना भोगाव्या लागतात.
आताच तुम्हाला सांगायचं झालं तर मुघलांचे देखील मुघलांनी देखील अत्याचार केलेत म्हणून त्यांचा तिरस्कार देखील केला जातो. तसंच ह्यांचा आहे गणोजी शिर्के आहे, त्यांचा पण देखील तिरस्कार केला जातो, कारण काय काय ठिकाणी तर त्यांना त्यांच्या मुली सुद्धा करत नाहीत. एवढी बेकार आणि दयनीय परिस्थिती आहे आणि इतकं होऊन सुद्धा आपण गप्प बसलेलं बरं, आपण न बोललेलं बरं, असं न करता दीपकराजेशिर्के यांनी आवाज उठवला आणि नोटीस बजावली. पण त्याच्यामुळे काहीच होणार नाही. चित्रपट हा खूप चालणार आहे, इतिहास बदलणार नाही. इतिहासात जो गद्दारीचा जो डाग लागलेला आहे तो पुसटला जाणार नाही. हे जे विष आहे हे पुसटलं जाणार नाही, कारण शिर्क्यांनी जर गद्दारी केली, भले आत्ता ते चांगले असतील, महाराजांना मानत असतील, चांगलं त्यांचं स्वागतच आहे, पण त्यांच्या पूर्वजांनी जे केलं असेल, जी इतिहासात नोंदी आहेत त्या इतिहासाच्या नोंदीनुसार गणोजी शिर्के गणोजी शिर्के कान्होजी शिर्के यांनी धर्मवीर छत्रपती SambhajiMaharaj यांना पकडण्यासाठी संगमेश्वरचा मार्ग दाखवला, कारण औरंगजेबाच्या सैन्याला तो मार्ग माहीत नव्हता, तो दाखवण्यात आला. एकट्या संभाजी महाराजांना पकडण्यासाठी ऐंशी हजाराची फौज औरंगजेबाला लागावी म्हणजे औरंगजेब किती भ्याड होता, किती भित्रा होता. आणि काही जण बोलतात की तो सुफी संत होता. सुफी संत वगैरे काही नव्हता. त्याने त्याच्या भावाला मारलेले आहे, त्याने दारा शिकोला मारलेले आहे, परत त्याच्या वडिलांना मारलेलं आहे. दारा शिको तर मंदिरांसाठी देणगी देत होता, सगळं करत होता. पण ह्या गोष्टी औरंगजेबाला पटायच्या नाही, त्याला सगळीकडे इस्लाम पसरवायचा होता आणि त्याचमुळे त्यांनी त्याच्या भावाला देखील मारलं, त्याच्या वडिलांना मारलं आणि स्वतः गादीवर बसला. औरंगजेब लढाया करायच्या, पण इतिहासात किंवा आम्ही जास्त काहीच बघितलं नाही की कोणत्या तरी मालिकांमध्ये, कोणत्या चित्रपटांमध्ये औरंगजेब स्वतः लढाया करतोय. नेहमी सैन्य, सरदार हेच लढाई करायचे. औरंगजेब जास्त करून लढाई करताना कुठेच दिसलेलं नाहीये. तर त्यामुळे काही लोकांना औरंगजेबाचा जर पुळका येत असेल, काही जण औरंगजेबावर चादरी टाकत असतील तर त्यांनी खुशाल टाकाव्या, पण त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि गणोजी शिर्के सारखी जर लोक असतील, फितूर फितुरी करत असतील, गद्दार असतील, तर त्यांचा देखील आम्ही जाहीर निषेध करतो. त्यांच्या वंशजांनी आवाज उठवण्याची गरज नव्हती, पत्रकार परिषद घेण्याची गरज नव्हती, उगीचची कॉन्ट्रोवर्सी क्रिएट केली आहे आणि इतिहासात काहीतरी बरळायचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे इतिहासात अजून खरंच त्यांच्यात ते चुकीचे होते की नाही ह्यात प्रश्नचिन्ह उत्पन्न तयार होईल. पण जर आपण अभ्यास केला, पुस्तकं वाचली आणि पुस्तकं आपण वाचत असतो तर नेहमी आपल्याला दिसतं की शिर्केंनी गद्दारी केलेली आहे, आणि त्याचाच जो नो जे नुकसान आहे ते अखंड हिंदू समाजाला अखंड हिंदू समाजाला झालेलं आहे. नाहीतर आपण आज सगळेजण, सगळा हिंदुस्थान, सगळा भारत देश हा भगवा असता. यांच्या दोघांच्या चुकीमुळे महाराज पकडले गेले आणि त्यामुळेच आ जे स्वप्न होतं संभाजी महाराजांचं, हिंदवी स्वराज्याचं, ते अर्धवट राहिलं, त्यांचे हलाल करण्यात आले आणि त्यांना यमसदनी धाडण्यात आलं आणि त्यानंतर त्यांचे तुकडे कोल्ह्या लांडग्यांना खायला घालण्यात आले. मी इतकी दयनीय अवस्था औरंगजेबाने केली आणि ही कोणाच्या चुकीमुळे? गणोजी शिर्क्यांच्या. तर असे फितूर नसावेत, असे गद्दार नसावेत आणि अशा गद्दारांच्या बाजूने जर कोण बोलत असेल तर त्यांचा देखील जाहीर निषेध केला जाईल, त्यांचा चांगलाच समाचार घेतला जाईल. एवढंच सांगतो आणि थांबतो. तर असे नवनवीन नवनवीन मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus V M YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.